पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी. लोकशाहीच्या चार आधारस्तंभांपैकी एक स्तंभ म्हणजे पत्रकार. सर्वसामान्य जनसामान्यांपर्यंत जगातील घडामोडींसह जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि खेड्यातील घडामोडींना सत्यरूपाने मांडणारा, कधीकधी जीवाची पर्वा न करताही घटनांना लोकांसमोर पोहोचविणारा आणि संघर्षातही साथ देणारा पत्रकाराचा आजचा हा दिन असल्यामुळे या दिवशी पॉवर ऑफ मीडिया नेर तालुक्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याजवळ आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला दारव्हा येथील उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील आणि नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर, नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पुष्पमाला अर्पण करून करण्यात आले आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने स्थानिक पत्रकार उपस्थित होते.
आपण एक कार्यक्रम इथे साजरा करत आहोत आणि त्यांच्या जन्मदिनाचा दिवस जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून पण साजरा केला जातो. त्याबद्दल सर्व पत्रकार बंधू भगिनींना मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. योगायोग असा की माझ्या करिअरची सुरुवात करताना मी देवगड, जे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं मूळ गाव तिथलं पोंभुर्णे म्हणून आहे, त्या तालुक्यातच मला सुरुवातीला काम करण्याची संधी मिळाली होती. तिथलं पण आठवणी आहेत, तिथं पण आम्ही मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम साजरा केलेला होता त्यांच्या मूळ गावी. सर्व पत्रकार बंधू भगिनींना मी एक हेच सांगेन की तुमचे जे पत्रकारितेचे मूळ तत्व आहेत त्याचं तुम्ही पालन करून खूप चांगल्या पद्धतीने पत्रकारिता करा. निर्भीड, निष्पक्ष, निस्वार्थ पत्रकारिता करा. त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचे आयोजन पॉवर ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक बापूराव रंगारी आणि सूत्रसंचालन धम्मपाल तलवारे यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.